बांधवांसाठी आनंदाची बातमी. पहा, राज्यामध्ये यावर्षी मान्सून जो आहे तो लवकरच दाखल झालेला आहे. सर्वत्र राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गेल्या 3 ते 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणात मान्सून जो आहे तो दाखल झालेला आहे. सगळीकडे जवळपास पाऊस जो आहे तो पडत आहे आणि अशातच आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण आज घेऊन आलेलो आहोत, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. ती म्हणजे पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता. आनंदाची बातमी आहे. पहा, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होत आहे आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता. 31 मे तारीख महत्त्वाची आहे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. तर सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सोबतच खूप महत्त्वाची माहिती. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता हवा असेल आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हवा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. 4000 रुपये येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यापूर्वी तुम्हाला महत्त्वाची माहिती असणं गरजेचे आहे. पहा, पीएम किसान आणि नमो शेतकरी त्यासोबतच वेगवेगळ्या योजनांचे पैसे तुमच्या अकाउंटला शासन जमा करत आहे. परंतु आता पीएम किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही. सोबतच राज्यामधील जे नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, जे पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत, ते सर्व लाभार्थी या ठिकाणी पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ जो आहे तो देण्यात येत आहे. आणि याच नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी देखील 31 मे महत्त्वाची तारीख असणार आहे. तर नेमकं काय आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊ सविस्तर. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. शेतकरी बांधवांसाठी असणाऱ्या नवनवीन योजना, त्यासोबतच पीक विमा, नमो शेतकरी, पीएम किसान या सर्व योजनांच्या हप्त्याच्या अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी आपल्या चॅनलवर मिळत राहतील. चला तर मग वाट कशाची पाहताय? आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वाची माहिती. तर या ठिकाणी पहा, आपण पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या तारखेसंदर्भात माहिती पाहतच आहोत. पैसे कधी मिळणार या संदर्भात तर माहिती आहेच, परंतु शेतकरी बांधवांसाठी त्यापूर्वी महत्त्वाची अपडेट शासनाकडून आलेली आहे. पीएमचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हवा असेल तर ही माहिती तुम्हाला असणं गरजेचीच आहे. या ठिकाणी पाहू शकता, महाडीबीटी यांच्यामार्फत या ठिकाणी माहिती इथं तुम्ही पाहत आहात. तर महाडीबीटी शेतकरी योजनेच्या माध्यमातून पोर्टलवर ॲग्रीस्टॅक योजने अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID जो आहे तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. अनिवार्य म्हणजे काय तर बंधनकारक आहे, तो तुम्हाला असावाच लागणार आहे, तुमच्याकडं ते असावंच लागणार आहे, आवश्यक आहे. पहा, शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच काय तर या ठिकाणी फार्मर ID असेल तरच आता महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर राहिलेल्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID जो आहे तो काढून घ्यायचा आहे. पुढील काही दिवसात बियाणे घटका अर्जासाठी अर्ज सुरू केले जाणार आहेत आणि बियाणे घटका साठी या ठिकाणी अर्ज करण्यास आपल्याला फार्मर ID आवश्यक असणार आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधव राहिलेले आहेत फार्मर ID card काढायचा ज्यांचा राहिलेला आहे त्यांनी लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्या. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप फार्मर ID तयार केलेला नाही त्यांनी कृपया जवळच्या नागरी सुविधा केंद्र म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला CSC सेंटरला भेट द्यायची आहे आणि शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर तुमच्यापैकी जे जे व्हिडिओ पाहत आहेत ज्यांनी आत्तापर्यंत हा फार्मर ID काढलेला नाही त्यांनी पटकन हा फार्मर ID काढायचा आहे, अन्यथा तुम्हाला 20वा हप्ता PM किसान योजनेचा मिळणार नाही आणि सोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील मिळणार नाही जर फार्मर ID card नसेल तर. 15 एप्रिलपासून राज्यामध्ये फार्मर ID जो आहे तो बंधनकारक करण्यात आलेला आहे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत, त्यामुळे आता तुम्हाला तो काढावाच लागणार आहे. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये जमा व्हावे असे वाटत असेल तर पटकन रजिस्ट्रेशन करून टाका जवळच्या CSC सेंटरवर जाऊन, किंवा तुम्ही ऑनलाईन देखील या ठिकाणी पहा, मोबाईलमधनं देखील तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे, फार्मर ID कशा पद्धतीने काढायचा आहे यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. फार्मर IDसाठी काय काय आवश्यक कागदपत्र आहेत ही सर्व माहिती चॅनलवरती देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पहा, तर इथं पाहू शकता पेपरवरतीच हेडलाईन आहे, 31 मे पूर्वी फार्मर ID अनिवार्य आहे. शेतकरी बांधवांसाठी कृषी योजनांचा लाभ हवा असेल किंवा हवा असल्यास शेतकऱ्यांनी तात्काळ करायची आहे नोंदणी. या योजनेसाठी बंधनकारक आहे. पहा, खरीप हंगामातील कृषी योजना सोबतच बियाणे व खते अनुदान, पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, पीएम किसान योजनेचा जो पुढील हप्ता आहे त्यासोबतच नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई यासाठी महाडीबीटी पोर्टलवर सर्व अर्ज करण्यासाठी फार्मर ID अनिवार्य आहे. नोंदणीसाठी आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. सोबतच आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर देखील तुम्हाला असावा लागणार आहे. 7/12 उतारे आवश्यक आहे. तालुक्यातील या ठिकाणी CSC सेंटरवर जाऊन तुम्हाला फार्मर ID काढायचा आहे. शेतकऱ्यांना फार्मर ID जो आहे तो काढता येणार आहे. मात्र अजूनही शेतकरी बांधवांनी यासाठी नोंदणी केलेली नाही. बऱ्याच जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये असं चित्र जे आहे ते समोर आलेलं आहे. तर पाहू शकता, शासनाच्या माध्यमातून जाहीर अशी सूचना देण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांसाठी. मग ती कोणतीही योजना असो, कृषीची कोणतीही योजना असो, पीक विमा असो, खरीप हंगामातील या ठिकाणी वेगवेगळ्या योजना असो, बियाणे खत अनुदानासाठी असो किंवा पीएम किसान आणि नमो शेतकरी यासारख्या योजना असो, या सर्व योजनांसाठी लागू करण्यात आलेला आहे. शासनाकडून फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. तर 31 मे ही शेवटची तारीख दिलेली आहे. आता पाहू, 31 मे पूर्वी तुम्ही जर फार्मर ID card काढलं तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळेल. तर स्क्रीनवरती पाहू शकता, TV न्यूजच्या या ठिकाणी न्यूज चॅनलला आलेली बातमी आपण पाहत आहोत की शेतकऱ्यांना जो पीएम किसान योजनेचा हप्ता आहे तो जूनमध्ये देण्यात येणार आहे. जूनमध्ये हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. 31 मे पूर्वी तुम्हाला फार्मर ID काढायचा आहे आणि फार्मर ID काढलेल्या सर्व शेतकरी बांधवांना जूनमध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 1 जून ते 7 जूनच्या आतमध्ये हप्ता तुम्हाला मिळणार आहे. सोबतच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता वितरित केला जाणार आहे. दोन्ही हप्ते एकत्रितरित्या वितरित केले जातील अशी माहिती मिळत आहे. तर ज्यांनी आणखीन पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांनी फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनी पटकन रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा लाभ घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे कृषीच्या सर्व योजनांच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.